बियाणं नावाची कविता सादर करतोय. मी बियाणं मातीशी केला हट्ट सांगतो हक्कानं. मातीशी केला हट्ट सांगतो हक्कानं. मी बियाणं मातीत ह्या उगवायचे, नापीक जमिनीतही उगवायचे. मातीत ह्या मेलो तरी जन्मायचे. नसले जरी मोल अस्तित्व तरी उमटवायचे. मातीत ह्या उगवायचे. मातीत ह्या पाऊस होऊन मिसळायचे, चिखल होऊन बिलगायचे, अंकुर होऊन फुटायचे. मातीत ह्या उगवायचे. मातीच्या पोटाशी असलेल्या ओलाव्यात वाढायचे. मातीत ह्या उगवायचे. ऊन, वारा, पाऊस यांची वाटत नाही भीती. मातीत ह्या पत्कारतो शरणागती. सगळ्यांना असावे सुगावे माझे असण्याचे. मातीत ह्या उगवायचे. मातीत ह्या उगवायचे.